माझे नाव प्रचिती राजेंद्र कर. मी आज तुम्हाला शिवाजी महाराजांबद्दल दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्या. एक होते शिवाजी, भीती नव्हती जगाची, चिंता नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व माता जिजाऊंची. देशात लाड आणली भगव्याची, म्हणूनच म्हणतात जय भवानी जय शिवाजी. आज मी येथे अशा महान व्यक्तीबद्दल बोलणार आहे, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज होय. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी राजे असे होते. त्यांच्या आईचे नाव जिजाऊबाई होते. त्यांना लाडाने शोभा म्हणत. तसे त्यांना जिजाऊंनी लढाईची शिकवण दिली आणि त्यांना
अनेक किल्ले
अनेक किल्ले जिंकले.
जीवाला जीवाला
त्यांनी जीवाला जीव देणारे मावळे तयार केले. जिजाऊंनी त्यांना राम अर्जुन यांची गोष्टी सांगितले.
आमचा शिवाजी शिवाजी.
शिवाजी आमचा राणा, मराठी आमचा बाणा. एवढे माझे भाषण बोलून मी संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उधर धरते का?
आणि तमाम मोरगाववासीय या सगळ्यांच्या वतीने आपण आजची शिवजयंती आगळी आणि वेगळी अशी साजरी करतोय. गेल्या 3 वर्षापासून आपण या ठिकाणी येऊन विद्यार्थ्यांच्या कलागुणांबरोबरच वेशभूषा आणि कलागुण या दोन्हींच्या माध्यमातून आपण या ठिकाणी ही जयंती साजरी करत असतो.
पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मी या जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतोय. सूर्यनारायण जर उगवला नसते, सूर्यनारायण जर उगवले नसते तर आकाशाचा रंग समजला नसता. आणि जर का शिवाजी महाराजांचा जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळाला असता. जर का शिवाजी महाराज जन्मले नसते तर स्वातंत्र्याचा अर्थच कळाला असता. जिथे शिवभक्त उभे राहतात, जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कुणाला भीती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती, आदर्श आमचे राजे शिवछत्रपती. विजेसारखी तलवार चालवून गेला, विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने हिंदुस्थान हलवून गेला. वाघ नखाने अफजलखानाचा कोथळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर ज्याला देवानी झुकून मुजरा केला.
माझे नाव अन्विता अनंत वलारकर. माझ्या शाळेचं नाव शाळा मोरगाव नंबर 1. शिवाजी आमचा राणा, मराठी आमचा बाणा. शिवाजीचे वडील शहाजी होते. आई जिजाबाई होती. ती त्यांना लहानपणी अर्जुन आणि अभिमन्यू यांच्या गोष्टी सांगते. त्यांना वाटते आपण यांच्यासारखे शूर होऊ, रामासारखे राज्य करावं. आणि शिवाजी महाराज थोडेसे मोठे झाले आणि लिहिणे वाचणे असं शिक्षण घेतलं आणि मग लढाईचे त्यांनी शिक्षण घेतले. तलवार फिरवणे, चांभारपट्टा फिरवणे आणि असे त्यांनी मावळे मित्र जमवले. मग शिवाजी पूर्ण देश जिंकला, किल्ला जिंकला. असे शिवाजी महाराज राजा झाले. लोक त्यांना छत्रपती शिवाजी महाराज म्हणायला लागले.